You are watching Goa T V twenty-four.
रेगे हाऊस ते माऊली मंदिर सर्व्हिस रस्त्याचे काम अपुरे होत आहे, स्थानिक नागरिकांची गैरसोय. रेगे हाऊस ते माऊली मंदिर सर्व्हिस रस्त्याचे काम अपुरेच आहे. त्यामुळे शाळकरी मुलांना व बाजाराकरिता ये-जा करणाऱ्या लोकांना जीव मुठीत घेऊन रस्ता ओलांडून जावे लागते. एन एच सहासष्ट रस्त्यावरून धावणाऱ्या गाडीचा वेग लक्षात न आल्याने रस्ता ओलांडून जाणाऱ्या वयस्कर लोकांना व शाळकरी मुलांना या रस्त्यापासून मोठा धोका आहे. आमदार प्रवीण आर्लेकर यांनी उगवे गावातील अगोदर असलेले बस स्टॉप काढल्याने तो पुन्हा नव्याने बांधण्यात येईल असे सांगण्यात आले होते, पण त्याची अजूनही अंमलबजावणी झाली नाही. उगवे गावातील सर्व्हिस रस्ता आणि बस स्टँड हे अत्यंत गरजेचे आहे. यावर पेडण्याचे आमदार आणि तांबोसे, मोपा व उगवे ग्रामपंचायतींनी लवकरात लवकर तोडगा काढावा व पावसाळी होणारे अनर्थ टाळावा, अशी स्थानिक नागरिकांची कळकळीची सरकारकडे मागणी आहे.